जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase आज तुमच्यासमोर एक असा विषय घेऊन आलेली आहे जो सर्वांच्या माहितीसाठी उपयुक्त असा विषय आहे. विषय आहे ट्रॅफिकचा, विषय आहे वाहतुकीचा, विषय आहे वाहतूक विभागाचा, विषय आहे सर्वसामान्य जनतेचा, रिक्षा चालकांचा. तर विषयाला सुरुवात करते. mirabhayandar शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात रिक्षा चालवल्या जातात. बरेच रिक्षा परमिट बॅच लावून चालवतात, बरेच जण युनिफॉर्मवरती चालवतात, पण बऱ्याच रिक्षा अशा चालतात ज्यांना परमिट नसतं, जे रिक्षा चालक आहेत युनिफॉर्मवरती नसतात, त्यांना बॅच लावलेले नसतात. असे बरेच रिक्षा चालकसुद्धा आपल्या mirabhayandar शहरामध्ये रिक्षा चालवतात, ज्याच्यात सर्वसामान्य लोक दिवसाला प्रवास करत असतात, रात्रीच्या वेळेलाही प्रवास करतात. तर मला वाहतुकीच्या विषयावरती जर बोलायचं असेल तर आपला वाहतूक विभाग हा विषय यांच्या अंडर येतो. यांनी या विषयाच्या मुळाशी जायला पाहिजे. खरं तर वाहतूक अंमलदार काय करतात माहिती आहे का? सिग्नलला किती पण वाहतूक कोंडी झाली ना, ती बाजूला ठेवून ज्यांच्या डोक्यावरती हेल्मेट नाही आहे अशा व्यक्तीला बाजूला घेऊन त्याच्याशी त्यांचं बोलणं चालू असतं. कधी दंडाची पावती भरून किंवा दंडाची पावती घ्यायची नसेल तर मग कशा प्रकारे सेटलमेंट केली जाईल, असे विषय पुढे पुढे चालू असतात. बऱ्याच ठिकाणी पार्किंगची समस्या आहे. पार्किंगची समस्या अशी आहे की रोडवरती आपला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे, तिथे ऑलरेडी मेट्रोचं काम चाललेलं आहे, पुलाचं काम चाललेलं आहे आणि अशामध्येच रस्त्याच्या बाजूला बऱ्याच गाड्या पार्क केलेल्या असतात. बऱ्याच हॉटेलच्या समोर गाड्या पार्क असतात, बऱ्याच हॉस्पिटलच्या समोर गाड्या पार्क असतात. आता आमच्या इकडे छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरतीच मेट्रोचं काम चाललं आहे, ब्रिजचं काम चाललं आहे आणि अगदी रस्त्याच्या मधोमध एका PUCवाल्याने गेले वर्ष झालं आपली एक व्हॅन उभी केलेली आहे. आता ही व्हॅन वाहतूक अंमलदार कधीच उचलत नाही. त्यांचे काही खिसे गरम होत असेल, त्याच्याकडनं काही हप्ते जात असतील, असा माझा आरोप आहे सरळ सरळ. अगदी रस्त्याच्या मधोमध ती व्हॅन उभी आहे आणि त्या व्हॅनमुळे इतकी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, याच्याकडे वाहतूक अंमलदारांचं लक्ष नसतं. आता कित्येक दिवसापासून मी बघते की कुठल्याही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरती बऱ्याच ठिकाणी वाहतूक अंमलदार उभेसुद्धा नसतात वाहतूक कोंडीसाठी. तर माझा प्रश्न आहे की तुमचं फक्त एवढंच काम आहे का, जो विदाऊट हेल्मेट जो मोटरसायकलवरती जाणारा व्यक्ती आहे फक्त त्याला बाजूला करणं? जे रिक्षा चालक आहेत ज्यांची माहिती वाहतूक विभागाला सुद्धा नसते, अशा रिक्षा चालकांचं काय?
कारण माझ्या इकडे काल पण एक अशी घटना घडली. रात्रीच्या वेळेला एक रिक्षा चालक होता, त्याच्या अंगावरती ना रिक्षाचा युनिफॉर्म होता, त्याने दारू प्यायलेला होता, त्याने ड्रग्स घेतलेले होते, त्यावर त्याने गुटखा खाल्लेला होता आणि अशामध्ये तो रिक्षा चालवत होता. बरं, रिक्षामध्ये रॉड बीड सगळे प्रकार ठेवलेले होते. तर अशा रिक्षांमध्ये प्रवास करणं हे खरंच किती धोकादायक असू शकतं ह्याचा विचार आपण करू शकतो ना. म्हणजे एखादा सिनियर सिटीजन असेल, एखादी महिला असेल जी रात्रीच्या वेळेला प्रवास करते, किती अत्यंत हे धोकादायक असणार आहे. तर यांची माहिती, यांची जी काही पडताळणी करायची हे कोण करणार? अशा कितीतरी असंख्य रिक्षा आपल्या मीरा भाईंदरमध्ये फिरत असतात. रात्रीच्या वेळेला तर त्यांचा सुळसुळाट सुरू असतो. तर मला असं वाटतं की जे वाहतूक विभाग आहे त्यांना रात्रीच्या वेळेला कोणती ड्युटी नसते का? कारण रात्रीच्या वेळेला एकही अंमलदार ह्या रिक्षावाल्यांना अडवताना दिसत नाही, हे अंमलदार रस्त्यावरती दिसत नाहीत. मग रात्रीच्या वेळेला यांची ड्युटी नसते का, असा एक प्रश्न उभा राहतो. कारण असे असंख्य रिक्षावाले आहेत का, काय होतं माहिती आहे का, रात्रीच्या वेळेला महिला प्रवास करतात, कधी कधी सिनियर सिटीजन प्रवास करतात, कधी मुलं प्रवास करतात. अशा वेळेला हे जे रिक्षावाले आहेत यांच्या एकदा रिक्षात बसला ना त्याच्यानंतर त्यांची मनमानी सुरू होते. तर मला वाहतूक विभागाला हात जोडून विनंती करायची आहे की जो नियम ह्या रिक्षा चालकांवरती आहे, कारण रिक्षा म्हणजे जनतेच्या सेवेसाठी असते, त्याच्यामध्ये असंख्य असे लोक प्रवास करत असतात. तर जो नियम रिक्षावाल्यांसाठी आहे त्या नियमाची अंमलबजावणी झाली आहे की नाही याची सुद्धा पडताळणी करा. जे हेल्मेट बरोबर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे लायसन आहे का, त्याच्याकडे तो रिक्षाचा बॅच आहे का, परवाना, त्याने युनिफॉर्म कोणता घातलेला आहे, बरं त्याची जी सीट आहे जिथे तो बसतो त्या सीटच्या मागे त्याचा बॅच नंबर, त्या रिक्षा मालकाचं नाव, त्याची संपूर्ण माहिती, बरं ती रिक्षा भाडेतत्वावर दिली असेल तर त्या रिक्षा चालकाचं नाव, त्याची संपूर्ण माहिती, जो मागे बसलेला प्रवासी याला व्यवस्थित वाचता येईल, त्याची पडताळणी करता येईल. हा पण एक नियम आहे ना रिक्षा चालकांसाठी. मग याची पडताळणी कोण करणार? आज आपल्या मीरा भाईंदरमध्ये इतक्या रिक्षा चालतात, तुम्ही सांगा की तुम्ही किती रिक्षा चालकांच्या सीटच्या मागे त्यांची माहिती लिहिलेली वाचलेली आहे. अगदी महत्त्वाचा विषय बोलते मी हा, सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या. कारण आपल्या मीरा भाईंदरमध्ये अशा असंख्य रिक्षा आहेत ज्या रिक्षावाल्याची माहिती त्या रिक्षाच्या सीटवरती लिहिणं बंधनकारक आहे, जी लिहिलेली नसते. मग ती रिक्षा कोणाची आहे, कोण चालवतंय, त्याचा मालक कोण आहे, चालक कोण आहे, एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा एखादी अशी घटना घडली, कुठल्या महिलेबरोबर जर गैरवर्तन झालं तर ह्या रिक्षा चालकाला शोधणार कुठे?
चोरीच्या असंख्य असंख्य घटना घडतात, किडनॅपिंगच्या असंख्य घटना घडतात. तर मला असं वाटतं, जनता म्हणून आपण थोडंसं डोळसपणे बघितलं पाहिजे या विषयाकडे. जर तुम्ही अशा रिक्षातून प्रवास करताय तर त्या रिक्षाचा नंबर नोट करा आणि लगेच वाहतूक विभागाला त्या रिक्षाची कंप्लेंट करा की ह्या रिक्षावरती त्याच्या मालकाची, चालकाची माहिती, त्याच्या परवानाची माहिती लिहिलेली नाही आहे, तुम्ही तक्रार करू शकता. सर्वसामान्य जनतेला माझं हे आव्हान आहे आणि आमचे वाहतूक विभाग आहेत मीरा भाईंदरचे, त्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे की अशा महत्त्वाची माहिती त्या रिक्षावरती लिहिलेली आहे की नाही याची पडताळणी करा आणि अशा रिक्षाच आपल्या मीरा भाईंदर शहरामध्ये फिरल्या पाहिजेत. काल रात्री एक मोठी घटना घडल्यापासून वाचलेली आहे. आपल्या माझ्या क्वीन्स पार्कला शाखेच्या समोर, मनसेच्या शाखेच्या समोर एक मोठी घटना, दुर्घटना होता होता थोडक्यात बचावलेली आहे. असाच रिक्षावाला ज्याने ड्रग्ज घेतलेले होते, ज्याने गुटखा खाल्लेला होता, नशा करून त्याच्याकडे ना परवाना, ना तो युनिफॉर्ममध्ये आहे, ना त्याने कुठला बॅच लावलेला आहे, त्याच्या गाडीमध्ये रॉडपासून सगळे हत्यारं ठेवलेली होती. अशी रिक्षा जर एका महिलेने, एका मुलीने पकडली असती तर तिचं काय झालं असं तुम्ही विचार करा. त्या रिक्षाला आम्ही इथे पकडलं. हे काम वाहतूक पोलिसांचं आहे. म्हणून वाहतूक पोलिसांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा रिक्षा तपासा, कारण याच्यामध्ये सर्वसामान्यांचा जीव वेठीस धरू शकतो आणि ह्याला जबाबदार कम्प्लिटली पूर्णपणे वाहतूक विभाग असणार आहे. तेव्हा दक्षता घ्या, काळजी घ्या. सर्वांनी या रिक्षाची माहिती वाहतूक अंमलदारांपर्यंत पोहोचवा, वाहतूक विभागापर्यंत पोहोचवा आणि सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.